सामान्य जनतेचा आधार नगरसेवक.
तुम्ही ज्या पक्षासाठी काम करत आहात तो पक्ष तुमच्या पाठीशी उभा राहील का आणि तुम्हाला तिकीट देईल का?
नक्कीच अपेक्षा तर खूप आहे की हा नक्कीच माझ्या कामाचा आढावा पाहिल्यानंतर विचार करते.
कला क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला समाजसेवेची कशी आवड झाली आणि तुम्ही राजकारणात कसं आलात?
की तुझ्या दुःखापेक्षा इथंही बाहेर खूप दुःख आहे, ते कसं आहे ते बघ, तुला ह्यांच्यासाठी काय करता आलं तर बघ, तू तुझ्या दुःखाला कंटाळून बसते याच्यापेक्षाही बाहेर जास्त आहे.
या प्रभागात किती वर्ष झालं तुमचं वास्तव्य आहे?
जन्मापासून.
महिला सक्षमीकरणासाठी अं, तुमचं काय अं, धोरण आहे?
महिलांसाठी ब्यु ब्युटी पार्लर आहे, टेलरिंग क्लासेस असतील, जरदोशी क्लासेस असतील.
तर अं, तुमच्या नावाचा जयघोष लोक करत असतात, याच्या मागचं कारण काय?
प्रत्येकाच्या हाकेला धावते.
नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर तुम्ही पहिलं काय काम करा?
नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर मी सर्वप्रथम तर
राजकीय पटलावरील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपल्या रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलवर.